गुजरात आणि गोवा राज्यातील स्पर्धेत केलेल्या चमकदार खेळाची दखल घेऊन Kolhapur च्या समद कारिगर या पाचवीतील विद्यार्थ्याची भारतीय रोलर स्केट बास्केटबॉल संघात निवड करण्यात आली आहे. 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान श्रीलंका इथं होणाऱ्या स्पर्धेसाठी त्याचा सराव सुरू आहे.
कोल्हापुरातील संजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पाचवीच्या वर्गात शिक्षण घेणारा समद कारिगर हा रोलर स्केट बास्केटबॉल या क्रीडा प्रकाराचा 2 वर्षांपासून सराव करतोय. यापूर्वी त्यानं गुजरात आणि गोवा राज्यातील राष्ट्रीय रोलर स्केट बास्केटबॉल स्पर्धेत चमकदार कामगिरी केली आहे. त्याच्या कामगिरीची दखल घेत नुकतीच त्याची 11 वर्षाखालील भारतीय संघात निवड झाली आहे. 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान श्रीलंकेतील कोलंबो इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रोलर स्केट बास्केटबॉल स्पर्धेत तो भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणार आहे. यासाठी महाराष्ट्र रोलर स्केट बास्केटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी सुनील डोमणे, संजीवन इंटरनॅशनल स्कूलचे संचालक मेघन पोवार, प्रिन्सिपल नसीमा सय्यद, सलीम कारीगर, तय्यब्बा कारीगर, प्रशिक्षक सोहम सावंत यांचं मार्गदर्शन लाभलंय. या स्पर्धेसाठी हरियाणा इथल्या सराव शिबिरात त्याचा समावेश करण्यात आलाय.